सर्वांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान हा कालावधी 17 ऑक्टोबर पासून सुरू होतोय आणि तो 31 डिसेंबर पर्यंत चालू राहणार आहे. आजपर्यंत बालिका म्हणजे आपली बालसभा झालीच नसेल आणि आजच्या बालसभेसाठी आपल्या 15 ऑगस्ट रोजी बालस्नेही म्हणून आपल्याला जो पुरस्कार मिळाला तर ते आपले इथं सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांच्या समोर आपल्या सभेला सुरुवात करतो. आजचा विषय असा आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियान आपल्याला 17 ऑक्टोबर पासून या अभियानाला सुरुवात करायची आणि या अभियानाचे उद्दिष्ट असे तर सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकवर्गणी, जलयुक्त स्वच्छ व हरित गाव, नरेगा व इतर योजनांचे अभिसरण, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास, गृहनिर्माण, सामाजिक न्याय, लोक सहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे आणि नाविन्यपूर्ण उपक्रम. याच्यात फक्त एकच विषय माझा आता असा आहे का जी सुरुवात झाली ती आपल्या मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या संकल्पनेतून मागील वर्षी हे अभियान राबवण्यात आलं. ते त्या जिल्ह्यातील त्या गावाला 5 कोटीचं बक्षीस या मॅडममुळे मिळालं आणि त्याच्याचमुळे आपण कालच महिला सभा घेतली, कारण महिलांमुळे जी अभियानाला सुरुवात होती ती परिपूर्ण होते. त्याचमुळे त्यांच्या सहभागी जो वर्ग आहे हा मुलांचा आहे, कारण मुलांनी जर आपल्या आईवडिलांना सांगितलं की आपल्या घराची स्वच्छता कशी ठेवायला पाहिजे तर त्या मुलांचं ते आईवडील नक्कीच ऐकतील. प्रत्येकाच्या घरी शौचालय असणे हे बंधनकारक आहे. आणि विषय असा आहे की जर आपण आपल्या आईवडिलांना येणाऱ्या 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेला सर्वांनी आपल्या वडिलांना ग्रामसभेसाठी आवर्जून घरी आपल्या निरोप द्यायचा आणि त्यांना ग्रामसभेसाठी पाठवायचं. ग्रामसभेमध्ये जर माणूस जर उपस्थित असला तर शासनाच्या विविध योजना आहे त्या योजनांमधून बऱ्याच लाभार्थ्यांना घरकुल असेल, विहीर असेल, गोठा शेड असेल, शौचालयाचा लाभ असेल किंवा फळबाग लागवड असेल याबाबत अनुदान शासनाकडून आपल्याला मिळू शकतं. त्याच्यामुळे आपण आपल्या वडिलांना येणाऱ्या 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेसाठी सर्वांनी उपस्थित राहायला सांगा. त्यानंतर 17 ऑक्टोबरपासून जे आपण अभियान चालू करणार आहे त्या दिवशी आपण प्रत्येक मुलांना एक एक झाड वृक्ष देणार आहे आणि ते आपण येत्या 5 वर्षात ते वृक्ष लागवड आपल्याला वाचवायचं आहे ते आणि ग्रामपंचायतीला दाखवून द्यायचं आहे का हे तुम्ही दिलेलं झाड आम्ही वाचून दाखवलेलं आहे. ज्यांनी झाड वाचून दाखवलं त्यांना आपण ग्रामपंचायतीमार्फत उत्कृष्ट असं बक्षीस ठेवण्यात येणार आहे.
आपला आज असा विषय का चाळीसगाव तालुक्यामध्ये आपल्याला आजच 15 लाखाचं बक्षीस जाहीर सारखं परिस्थिती आज आपली निर्माण झाली आहे, ते 100% मिळणारच. त्यानंतर जिल्ह्यामध्ये आपल्याला उतरतोय 17 ऑक्टोबर पासून, तर जिल्ह्यामध्ये जर आपल्याला 50 लाखाचं जर बक्षीस मिळालं तर ते आपल्या गावाच्या प्रत्येक माणसापर्यंत आपण त्याचा लाभ पोहोचवू. जिल्ह्यामधून निघाल्यानंतर विभागासाठी, विभागामध्ये जर गेलो आपण तर 1 कोटीचं आपल्या गावाला बक्षीस मिळणार आहे. आणि जेव्हा विभागातून आपण बाहेर जाऊ महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्रातून सुद्धा 5 कोटीपर्यंत आपल्याला बक्षीस आहे. तरी सर्व लहान मुलांना माझी अशी विनंती आहे की या अभियानमध्ये आपण सर्वांनी भाग घेऊन वृक्ष लागवड असेल, स्वच्छतेच्या बाबतीत असेल तर सगळ्यांनी सहकार्य करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतोय. आता आपल्याला असं वाटतंय का आपल्या गावातल्या काही समस्या असेल तर मी प्रत्येक मुलाला संधी देतो का त्यांनी आपल्या काही समस्या असेल तर त्या समोर उभं राहून मांडायच्या आहे. त्या कोणाला काही बोलायचं असेल तर जागेवर उभं राहून आमच्या शाळेसाठी काय पाहिजे किंवा आम्हाला काय पाहिजे पुढे भविष्यामध्ये, त्याच्यासाठी सगळ्यांना स्वातंत्र्य येतं, अजिबात घाबरायचं नाही. सर जरी असेल तर मी तर तुमच्या समोर उभा आहे. जर आपल्या घरातल्या काही लाभाच्या योजनेच्या बाबतीत सुद्धा काही समस्या असेल तर ते आपण सांगायचं आहे. प्रोसिडिंग कुठे
तुमच्याकडे
त्यांनी प्रोसिडिंग बुक आणायला सांगितलं तुला,
आहेत का तुमच्या समस्या
आपली बालसभाची.
पोरं प्रोसिडिंग बुक आणायला सांगितलं होतं.
घरातल्या, गल्लीतल्या?